नमस्कार, मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, अत्यंत महत्त्वाचं. तुम्ही जर हिंदू असाल ना, हा व्हिडिओ पूर्ण पहा. आज बोलणार आहोत आपण गोहत्येविषयी. महाराष्ट्रात गोहत्या कायदा दोन हजार चौदा साली लागू झाला, तरी पण महाराष्ट्रात गोहत्या होती, तरी पण महाराष्ट्रात गोहत्या होते हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्रात गोहत्या झाली नाही पाहिजे. आणि सरकार हिंदुत्ववादी, पहिली गोष्ट सरकार हिंदुत्ववादी, अशांना शिक्षा होत नाही. कित्येक ठिकाणी गोहत्या होते, सरकारला पण माहिती, सरकारला पण माहिती गोहत्या होते, पण सरकार यावर लक्ष देत नाही. सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. गोहत्या होते, आपल्या गायी कत्तलखान्यातून कापल्या जात आहेत, बैल कापले जात आहेत, गाय कापले जात आहेत. आपली गोमाता आहे ती, ती कापली गेली नाही पाहिजे. आणि हिंदू फक्त स्टेटस पुरता मर्यादित राहिलाय. ही तरुण पोरं आहेत ना, फक्त स्टेटस पुरतं हिंदुत्व आहे. निवडणूक आली की हिंदुत्वाचं स्टेटस टाकतायत. आपलं हिंदू सरकार आलं पाहिजे, हिंदू सरकार आलं पाहिजे. हिंदू सरकार जर गोहत्येकडे लक्ष देत असेल तर काय फायदा आहे? महायुतीचं सरकार जे हिंदुत्ववादी सरकार नाही, यांनी लक्ष दिलं पाहिजे. महाराष्ट्रात खूप गोहत्या होत आहेत, खुलेआम गोहत्या होत आहेत. आणि जे गोहत्या गोहत्या गोहत्याविषयी आवाज उठवताना त्यांना मारलं जाते, त्यांचे खून होत आहेत. सरकार याकडे लक्ष देत नाही, सरकार याकडे अजिबात लक्ष देत नाही. हे मुसलमान आहेत, आपले हिंदू लोक, काही हिंदू लोक आहे ना, ते पण गोहत्या करतायत. मुसलमान हिंदू लोकांचा सपोर्ट आहे. शेतकरी, आपला शेतकरी समाज, आपण शेतकऱ्यांना सांगतो की गोहत्या नाही झाली पाहिजे, आणि शेतकरी समाज आपला ते गाय देतोय. जितके मुसलमान जिम्मेदारी नाही या गोहत्येसाठी, तितकाच हा आपला हिंदू समाज जिम्मेदार आहे. तो आपला गाया देतो. गाय दूध देत नाही म्हणून कत कत्तलखान्यासाठी पाठवली जाते. हे आपलं दुर्भाग्य आहे, खूप दुर्भाग्य आहे. काही शेतकरी चांगले आहेत, पण काही शेतकरी गोहत्या गोहत्यासाठी गाया आपल्या विकल्या जातात ना, रोखलं पाहिजे आपण. अत्यंत महत्वाचं आहे. आपण गाईला देवता मानतो, आई मानतो, आई, आणि आईला कापलं कापलं जातं. माता आहे, गोमाता आहे आपली, आणि तिला कत्तलखान्यात कापलं जातं. हे हे आपल्यासारखं दुर्भाग्य नाही, दुर्भाग्य. हिंदू फक्त स्टेटस पुरता मर्यादित राहिला. निवडणूक आली का हिंदू, फक्त निवडणूक आली का हिंदूंना जागं केलं जातं. तोपर्यंत आता आता सरकार याच्या शब्द पण काढेना, सरकार याच्यावर शब्द पण काढेना की गोहत्या प्रकरण होतंय. फक्त निवडणूक आली की गोहत्या आठवणार. हिंदू समाज जागा कसा होईल, हिंदू समाज उग्र कसा होईल निवडणूक आली तर. असा हिंदू समाज कायम जागा राहायला पाहिजे, एवढी विनंती. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. इथेच थांबतो. रामकृष्ण हरी.